तर मंडळी, मी आता आला अण्णाच्या घरी आलाय आणि अण्णाच्या घरी बघतो तर वाकून तर कोण नाही आहे. अरे वा, अण्णा इकडे बसले आहेत, अण्णा काय ते करतायत. तर नमस्कार अण्णा.
हो, राम राम.
हा कॅमेरा इकडे इकडे आणा, इकडे आणा. अण्णा, काय करता काय?
हा, काय आणलाय?
आता तुमची जर मुलाखत घेतो छोटीशी.
मला काय घेतोय, काम करून करून जीव जात आहे. बरं आला तर आमच्या हे दोन चार बायकोच्या नावाच्या, पोरांच्या नावाच्या ह्या चार पावत्या शिल्लक राहिलेत.
हा. हम्म. अहो अण्णा, ते जाऊन लकी ड्रॉ मला लागत नाही हो.
काय लागत नसू दे, नशीब आहे हा, नशिबाचा भाग आहे. येड्या आब काय हा शिरदेत ना आलाय. येस.
काय बोलताय? तर तुमच्या लकी ड्रॉ मध्ये काय काय आहे?
तर मग आता हा, बघा हे 150 बक्षीस आहेत सगळी.
अरे मोठी मोठी आहे.
मोठे मोठे म्हणजे मोठा तुमचे किती याच्या आता फाडले, याच्या बायकोच्या नावाचे दोन फाडले आहेत.
काय बोलताय?
हा.
मग
मग तुम्हाला लकी ड्रॉ लागेल की नाही?
बघू आता, दोन बायकांच्या नावाच्या पडले.
दोन बायका नावाच्या.
अरे
का अण्णा कुठलं? हा माणूस अण्णा कुठलं?
आपला खास जिगरी, जिगरी आपला जिगरी आहे.
काय सांगता हो काय?
या ठिकाणी आलेले आहेत ते म्हणजे जिगरी आहेत ते, मुगात नाही आले.
तुमचं नाव कसं?
आपलं नाव यश जागडे.
यश यश नावातच यश आहे. म्हणजे हा सगळा पावतीचं पुस्तक आहे ना.
म्हणजे आहे सगळ्या पावती त्याला जाणार.
खरेदीच करणार होता तो पूर्ण हा हे पुस्तक, परंतु परंतु आता म्हणलं या टायमाला आता संध्याकाळ झाले, त्याच्यामुळे मी संध्याकाळचे पैसे देत नाही असा तो म्हणतो.
पण आता खिशात नाही.
ते मंडळी तुम्ही बघताय इकडे अण्णांनी हे लकी ड्रॉचं पावती पुस्तक त्यांनी जबाबदारी घेतली आहे मोठ्या प्रमाणात आणि तुम्ही पण फाडा लवकरात लवकर, 2 दिवस बाकी आहे.
कसं आहे माहिती काय, आमच्या मंदिराचा जीर्णोद्धार आहे आणि मग अरे मोठा सोहळा आहे, यासाठी मंत्री बिंत्री सगळे येणार आहेत.
हा. काय म्हणता?
तुम्ही पण या आणि असणारे तुम्ही या, हे बाकीचे धंदे सोडा आणि हे आमच्याबरोबर जरा कामा करा आणि हे जरा मदत करा लोकांना, भला करील तुमचा देव.
हा. हा.
हा, उदंड आयुष्य लाभेल तुम्हाला. बघा आणखीन तुमचे कोणते हात
तर मंडळी, आता आपण अण्णाकडे सोडूया, आता यांच्याकडे जाऊया. तुम्ही काय येणार आहात की नाही?
येतो.
हा, तर मंडळी नमस्कार. आता आपण इथं थांबूया आणि अण्णाचं भाषण संपलं तोपर्यंत नवीन व्हिडिओमध्ये नक्की बघा.